नमस्कार, मी प्रमोद सस्ते, आपण पाहताय प्रगती चळवळ. मागील आठवड्यामध्ये आपण श्री दत्त इंडिया साखरवाडी या ठिकाणी एक आंदोलन झालेलं पाहिलं. किंबहुना स्वाभिमानी शेतकरी संघटनेनं सुद्धा तालुक्यातील जे चार कारखाने आहेत त्यांना सुद्धा निवेदन दिले, ऊसाचा दुसरा हप्ता द्यावा यासाठी प्रशासनाला त्यांनी तशी आग्रही भूमिका ठेवली. हा प्रश्न आपण पूर्ण महाराष्ट्रामध्ये बघू शकतो की ऊस उत्पादक शेतकरी आणि ऊस कारखानदार, साखर उद्योग जे कारखाने आहेत ह्याच्यामध्ये प्रामुख्यानं आपण खाजगी कारखान्यांची संख्या वाढलेली आहे. आता सहकारी साखर कारखान्यांची संख्या कमी झालेली आहे. म्हणजे भांडवलशहा भांडवलशाही कारखानदारी म्हणजे भांडवलशाही उद्योगपती विरोधात अल्पभूधारक अतिशय सर्वसामान्य कुटुंबातील शेतकरी जो चौदा महिने त्याच्या रानामध्ये ऊसाचं पीक सांभाळतो, कष्ट करतो आणि त्याला त्याचं एफ आर पीप्रमाणे किंवा जे शासनाने एफ आर पी डिक्लेअर केलेली आहे त्याप्रमाणे सुद्धा जर दर मिळत नसेल तर ते व्यावहारिक दृष्टिकोनातून हा शेतकरी एक का होत नाही किंबहुना ह्याची अडचण काय ह्याविषयीच बोलण्यासाठी आपल्यासोबत शंभूराजे खलाटे आहेत. नमस्कार साहेब.
नमस्कार.
आपण परवा दिवशी श्री दत्त इंडिया या ठिकाणी आंदोलन केलं, कारखान्याच्या प्रशासनाला निवेदन सुद्धा दिलं. हप्ता तो दुसरा मिळाला का तुमचा?
प्रथमतः या तालुक्यातील सर्व शेतकरी कष्टकऱ्यांना मी दीपावलीच्या शुभेच्छा देतो. खऱ्या अर्थानं या तालुक्यातल्या शेतकऱ्यांची दिवाळी गोड व्हावी याकरता आम्ही तालुक्यातल्या सगळ्याच कारखानदारांना आव्हान केलं होतं की आपल्या शेजारचा जो माळेगाव सहकारी साखर कारखाना आहे, शेजारचा सोमेश्वर सहकारी साखर कारखाना आहे, या कारखान्यांनी चौतीसशे साडेचौतीसशेचे दर जाहीर करून पैसे दिलेले आहेत. आणि मग साखरवाडी, स्वराज, शरयू आणि श्रीराम हे चार कारखाने मिळून आपल्या तालुक्यामधील साधारणपणे बावीस ते पंचवीस लाख मेट्रिक टनाचं ह्या तालुक्यातल्या शेतकऱ्यांच्या ऊसाचं गाळप करतात. आणि खऱ्या अर्थानं शेजारच्या कारखान्याबरोबर म्हणजे यापूर्वी आपण बघितलं की आपले कारखानदार शेजारच्या कारखानदाराबरोबर स्पर्धा का करत नाहीत. आणि खऱ्या अर्थानं आपल्याला सांगतो की आपल्या तालुक्याचे विद्यमान आमदार नेहमी बोलतात की आम्हाला फलटणची बारामती करायची आहे. बारामती करणार म्हणजे नक्की काय करणार बाबा? म्हणजे आम्हाला हा प्रश्न पडतो की आमदार साहेब, बारामती कॅनलवर तुम्ही कॉन्क्रीट टाकलं म्हणजे बारामती होत नाही, चांगलं बस स्टॉप केलं, बस स्थानक केलं म्हणजे बारामती होणार नाही.
बरोबर.
खऱ्या अर्थानं ह्या भाजप आणि सरकारचा अजेंडा असा राहिलेला आहे की शेतकऱ्यांना फायदा होणाऱ्या योजना राबवायच्या नाहीत. मग ज्या योजनेतून अधिकाऱ्यांना, पुढाऱ्यांना, त्यांच्या बगलबच्च्यांना कमिशन मिळणार आहे अशा योजना आणायच्या सरकारी पैशातून, त्यात पैसे खायचे आणि म्हणायचं फलटणची बारामती करतो. आम्हाला ह्या योजना शेतकऱ्यांना नको आहेत. आम्हाला शेतकऱ्यांच्या दराला, शेतकऱ्याच्या मालाला दर पाहिजे.
तुम्हाला बारामती करायची असेल ना, हिंमत असेल तर पस्तीसशेचा दर द्या, मग आम्हाला तुम्ही तुमचं स्वागत करून गजानन चौकात तुमचा सत्कार करू. बारामती तुम्हाला करायची असेल तर बारामतीच्या शेतकऱ्याला जो दर मिळतो खऱ्या अर्थानं चौतीसशे पन्नासचा दर सुद्धा आम्हासारख्यांना मान्य नाही. जर माळेगाव सहकारी साखर कारखाना सुदैवानं सहकार महर्षी चंद्रबाबू अण्णा तावरेंच्या ताब्यात असता तर अण्णांनी आता चार हजाराचा दर दाखवला असता. गुजरातचे कारखाने, गुजरात पॅटर्न तुम्ही भाजपच्या माध्यमातून महाराष्ट्रभर आणि देशभर राबवताय, मग गुजरातचा तुम्ही साखर कारखानदारीतला पॅटर्न का राबवत नाही?
आज
जो गुजरातचा गणदेवी शुगर्स कारखाना आहे शेहेचाळीसशे रुपये दर देतो.
गुजरातमध्ये शेहेचाळीस रुपये दर आहे ऊसाला, तो महाराष्ट्रात नाही.
हा हा तुम्ही गुजरातचा पॅटर्न राबवत असताना आम्हाला पॅटर्न तुमचा कोणता हवा आहे?
किंबहुना मा
तुमचा अदानी अंबानीचा लुटमारीचा पॅटर्न नको आहे, आम्हाला पॅटर्न हवा आहे ऊस दराचा. शेतकऱ्याला जे गुजरातचे कारखाने साडेचार हजार रुपयाच्या वरचे दर देतात तो पॅटर्न कधी राबवणार? बारामतीसारखं फलटण करण्याच्या करता तुम्ही फलटणच्या कारखान्यांनी ऊसाचा दर कधी वाढवणार? आज आपल्या माहिती आपल्या माध्यमातून शेतकऱ्यांना सांगू इच्छितो की या तालुक्यामध्ये उत्पादित झालेल्या बावीस ते पंचवीस लाख मेट्रिक टन गुणिले साडेचारशे रुपये, चारशे रुपयेचा तोटा म्हणजे शंभर कोटी रुपयाचं नुकसान या तालुक्यातल्या शेतकऱ्यांचं होतंय. पण दुर्दैवानं शेतकऱ्यांच्या अजून ते डोळे उघडणार. शेतकऱ्याला फायद्याचा आणि ठीक आहे, राजकारणामध्ये आम्ही काय म्हणत नाही की कुठं मतं द्या, परंतु शेतकऱ्याच्या फायद्याची लढाई लढायला तुम्ही त्या मुद्द्यावर तरी त्या कारखानदाराच्या विरुद्ध या ना.
इथे राजकारण न करता आपण शेतकरी म्हणून एकत्र आलं पाहिजे, तुमच्या ऊस दरावरती हक्काने भांडलं पाहिजे आणि ते शंभर कोटी रुपयाचं नुकसान टाळलं पाहिजे, हे तुमचं आव्हान आहे.
हां हां
ह्याच्यामध्ये कुठल्याही पक्षात कुणी कुणाला मतदान करा हा विषय नाहीये.
हा मुद्दा नंतरचा आहे. आम्हाला ह्या शेतकऱ्याच्या हिताची आमची लढाई आहे.
ओके,
मग समजा मी असेल, स्वाभिमानीचे काही कार्यकर्ते असतील, आम आदमी पार्टीचे असतील, शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे गट असेल, त्याचबरोबर महाराष्ट्र नवनिर्माण सेना असेल, प्रहार असेल, हे पाच सहा पक्षाचे प्रमुख पदाधिकारी आम्ही एकत्र काम करत असतो. आणि हे काम कुणासाठी करत असतो? शेतकरी, कष्टकरी, दिव्यांग बांधवासाठी काम करतो, विधवा भगिनींसाठी काम करतो, सामान्य घटकासाठी काम करतो. आणि आम्हाला डोळ्या डोळ्याने दिसतंय. आपल्याला एक छोटंसं उदाहरण देतो. साखरवाडीचा जो कारखानदार आहे त्यांनी गेल्या चार वर्षामध्ये स्वतःचा कारखाना उभा करून भरभराट निर्माण केली. हे चित्र आपल्याला दिसतंय.
प्रायव्हेट कंपनी कारखाना
म्हणजे पाच हजाराचा कारखाना आता या तालुक्याचे नेते रामराजे साहेब म्हणतात की पुढच्या वर्षी साखरवाडी वीस हजाराने चालेल. म्हणजे एखादा उद्योजक येतो, कारखाना विकत घेतो, त्या कारखाना विकत घेताना सुद्धा लबाडी करतो.
हे का बोलायची वेळ आली? कारण आम्ही साखरवाडीला आव्हान केलं होतं, तिथं जाऊन आलो होतो की तुम्ही दिवाळीच्या तोंडावर तुम्ही पायंडा पाडा, तुम्ही दुसरा जसं ऊसदराची कोंडी गेल्या वर्षी फोडली तशी तुम्ही दुसऱ्या हप्त्याची कोंडी फोडा, आग्रह केला, परंतु तो कारखानदार बोलायसुद्धा तयार नाही. आज दुर्दैवानं आपल्याला त्या ठिकाणी सांगावंसं वाटतं की ह्या कारखानदाराने एन सी एल टी न्यायालयाच्या माध्यमातून जो कारखाना घेत असताना त्या ह्याच्यावर शिक्के होते साखर आयुक्तांचे. साखर आयुक्ताने तो कारखाना जप्त केला होता एन सी एल टीचा ज्या वेळेला निलाव झाला, आणि मग त्यावेळेला खोटी माहिती ह्या कारखानदारांनी दिली साखर आयुक्तांना की मी शेतकऱ्याचे सगळे पैसे पेड केले. त्यावेळेला ते शिक्के निघाले, त्यावेळेला तो बोजा निघाला आणि हा कारखाना त्यांनी चालू केला.
कागदोपत कागदोपत्री खोटी माहिती पुरवली, त्यामुळं त्याच्यावरनं ते शिक्के उठले आणि तो कारखाना त्यांना चालवायला मिळाला.
अद्यापपर्यंत शेतकऱ्याचे बारा कोटी रुपये तो कारखानदार देणार आहे.
देणं आहे.
आम्ही आता शेवटी एन सी एल टी न्यायालयामध्ये आता परत आम्हाला जायची शेतकऱ्यांच्या वतीनं माझ्यासारख्या कार्यकर्त्याला शंभर शेतकऱ्यांनी अधिकार दिलेत न्यायालयीन लढाई लढायचे, परंतु अद्यापर्यंत श्रीमंत रामराजे साहेब वेगवेगळे उद्योग आणतायत आणि आम्ही त्यांचं थोडंसं त्या ठिकाणी कौतुकही केलंय, परंतु तुम्ही रामराजे साहेबांनी सुद्धा सांगायला पाहिजे होतं, ए बाबा ऊसाचा दुसरा हप्ता द्या, शेतकरी माझा आहे, माझ्या तालुक्यातला आहे. पण दुर्दैवानं तसं झालं नाही. मी कारखानदारांचा निषेध करतो सगळ्याच.
या ठिकाणी सातारा जिल्हा राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार पवार गटाचे शंभूराजे खलाटे यांनी शेतकऱ्याची व्यथा मांडलेली आहे. परंतु आपल्याला पूर्ण देशामध्ये ज्या पद्धतीनं भाजप आहे, राज्यामध्ये भाजप आहे आणि ह्याच्यामध्ये आपण जर बघितलं तर पारदर्शक भूमिका ते वरून दाखवत आहेत, परंतु ह्या भाजपच्याच म्हणजे दिव्याखाली अंधार म्हणतोय आपण, अशा पद्धतीनं भांडवलशाही कारखानदारी जी आहे, वैयक्तिक वैयक्तिक भांडवलदार राजकीय नेते ह्यांनी एक प्रकारची योजना जी त्यांचे कार्यकर्ते, कॉन्ट्रॅक्टदार, राजकीय प्रशासकीय अधिकारी ह्यांचं संगनमतानं नेमकं काय चाललंय हे आपल्याला पाहायला मिळतंय. निश्चितपणे एखाद्या कारखान्याची कागदोपत्री पूर्तता म्हणजे त्या लो लोकांचं ऊस बिल न देता सुद्धा, थकीत देणी न देता सुद्धा तो कारखाना चुकीची कागदपत्र देऊन चालू करता येतो, ह्याचं एक साखरवाडी उदाहरण आपल्याला पाहायला मिळतंय. स्थानिक राजकारण हे होत राहणार, अनेक राजकारणं येतात जातात, निवडणुका येतात जातात, परंतु शेतकऱ्याच्या प्रश्नावरती बोलणारी लोक ही थोडी असतात, त्यापैकी एक शंभूराज खलाटे. आपण आपल्या धावत्या दौऱ्यामध्ये एक पाच ते दहा मिनिटं वेळ दिला.
आणि आपल्याला अजून एक सांगायचं आहे, शेतकऱ्यांना आव्हान करायचं आहे की शेतकरी कष्टकरी माझ्या बळीराजाला युवक मित्रांना आव्हान करतो की निदान राजकारणामध्ये तुम्हाला ज्याला कुणाला आवडेल त्याला मत द्या, ज्या कुणाला पक्षाला वाटतंय त्याला मत द्या, परंतु तुमच्या हक्कासाठी तुम्ही कष्टाने पिकवलेल्या मालाच्या दरासाठी तरी रस्त्यावर या ना.
नक्कीच हा व्यवहार आहे.
आणि जर तुम्ही जर शेतकरी म्हणून उदासीन झाला तर या तालुक्यातला लढणारा जो कार्यकर्ता आहे, लढणारा जो चळवळीतला कार्यकर्ता आहे तो सुद्धा उदासीन होईल आणि चळवळ संपून जाईल.
त्याच्या तुमचा हात मजबूत करावे हे तुमचं आव्हान आहे.
चळवळीतला कुठलाही कार्यकर्ता असू द्या, मी म्हणत नाही की फक्त माझ्याच पाठीशी उभा राहा किंवा अमक्याच्या पाठीशी, जो जो चळवळीमध्ये तुमची बाजू घेऊन रस्त्यावरची लढाई लढेल त्याच्या जर पाठीशी तुम्ही उभा राहिला नाहीत तर ही चळवळ संपेल, तुमच्यासाठी भांडणारा सुद्धा कार्यकर्ता उरणार नाही.
त्याचे
आणि याची काळजी शेतकऱ्यांनी घ्यावी, स्वतःच्या हक्कासाठी रस्त्यावर यावं. कारण शेजारचा माळेगाव जर तिथं चौतीसशे पन्नासचा दर देतोय तर तिथं ऊसच गाळून साखर तयार करतात ना, मग आपला काय ऊसच आहे ना, कष्टानेच पिकवलेला ऊस आहे ना, त्याच्या दरासाठी भांडण्यासाठी रस्त्यावर आमच्या बरोबर या, त्या मुद्द्यावर या.
बरोबर शंभर टक्के मुद्द्यावरती नाही.
कारखानदाराची ना आपली दुश्मनी नाही, परंतु आपल्याला कारखानदाराला निषेध नोंदवायचा आहे. अरे बाबा, ह्या मुद्द्यावर तुमचं आणि आमचं जुळणार नाही, आम्हाला दर पाहिजे. खऱ्या तर आज पाडव्याच्या दिवशी आम्ही साखरवाडी कारखान्याच्या गेटवर खरडा भाकरी आंदोलन करणार होतो, परंतु माझे एकदम जवळचे नातेवाईक काल त्यांचं निधन झाल्यामुळं त्या ठिकाणी तो थांबलाय.
तुम्ही इशारा तसा दिला होता त्यामुळे तुम्हाला हां थांब.
पण आम्ही ही लढाई ही तलवार म्यान नाही केलेली आहे. आणि साखरवाडीचा कारखानदार म्हणतो की आमच्याच विरुद्ध काय येता. अरे बाबा, ह्या तालुक्यातल्या शेतकऱ्यांनी सगळ्यात जास्त ऊस गाळपला तिथं साखरवाडीला दिलाय ना.
साखरवाडीला सर्वात जास्त गाळप होतो आणि आता
चोवीस लाख टनापैकी नऊ लाख टन, साडेनऊ लाख टन साखरवाडीने गाळलाय.
फक्त साखरवाडी गाळप.
मग आमचा ऊस जर तालुक्यातला सगळ्यात क्रमांक एकचा तुला आम्ही गाळपाला देत असेल तर पहिला अधिकार बांधण्याचा आम्हाला तुझ्याशी आहे ना.
बरोबर.
आणि तू जर आमच्या व्यथा ऐकणार नसेल तर शेवटी आम्ही शेतकऱ्याच्या पुढची आमची सुद्धा अवलाद आहे. तू कारखानदार असला तरी आम्ही शेतकरी लढाई काय सोडणार नाही.
आर्थिक गुलामगिरी, ह्या आर्थिक गुलामगिरीतनं ही शोषण व्यवस्था जी आहे त्या विरोधात लढण्यासाठी एक बळ हवं असतं. लोकशाही अर्थव्यवस्थेमध्ये, लोकशाही व्यवस्थेमध्ये मला वाटतं हे संघटनांना शक्य होतं. आणि जे लोक तुमच्या न्यायासाठी, हक्कासाठी लढतात त्यांचे हात मजबूत करणं, त्यांच्या पाठीशी उभं राहणं हे मला वाटतं कर्तव्य आहे. प्रगती चळवळ यूट्यूब चॅनलशी आपण निश्चितपणे त्याचं स्पष्टीकरण दिलं की तुम्ही आज खरडा आंदोलन करणार होता, पण काही खाजगी कारणामुळे ते करू शकला नाही, ते तुम्ही हातावर मॅन केलं नाही, हेही स्पष्टीकरण दिलं. आपल्या प्रगती चळवळ या चॅनलशी परत एकदा जोडल्या गेल्याबद्दल तुमचे मनपूर्वक आभार.
ठीक आहे, धन्यवाद.